नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अळूवडी कशी बनवायची ती घशामध्ये अजिबात खवखवली नाही पाहिजे आणि क्रिस्पीपणा व्यवस्थित आला पाहिजे आणि बघता क्षणी खाऊ वाटणारी अशी अळूवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे जसजसं मी व्हिडिओ अपलोड करेल तसं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग ही बघा, ही अळूची पाने मी परवा गावाकडे गेल्यावर घेऊन आले होते. ही आठ ते दहा अशी अळूची पाने आहेत. ही तोडताना थोडीशी मधनं अशी फाटलेली आहेत, एक दोन अशी छान अशी अळूची पानं आली होती, त्यामुळे मी घेऊन आले. आणि अळूची पाने आणली की तुम्ही व्यवस्थित पिशवीमध्ये वगैरे घालून ठेवला ना फ्रीजमध्ये की व्यवस्थित पाच सात दिवस असे व्यवस्थित पाने राहतात. हे त्यात आपण सर्वप्रथम आधी देठं काढून घेणार आहे. त्याची देठं काढताना काढल्याशिवाय आपल्याला व्यवस्थित अशी लाटता येत नाहीत. ही देठं काढून आपण पानं स्वच्छ दोन वेळा पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. आता ही सगळी अशी मी देठं काढून घेते. आणि हे बघा, ही अशी जर थोडीशी अशी म्हणजे जाडसर असली देठं की अशी त्याला शिरा निघतात त्याच्या पूर्णपणे, ते अशा काढून घ्यायच्या, म्हणजे घशामध्ये अजिबात खवखवत नाही. ही अशी अळूची पाने मी दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत, पाहू शकताय. आता पानं आपली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि त्याला लागणारं साहित्य बघूया. इथे बघा, मी दीड वाटी म्हणजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एवढं आपल्या पानांसाठी पुरेसं आहे. आणि डाळीचं पीठ माझं असं जाडसर आहे थोडंसं, मी दळतानाच थोडंसं असं जाडसर दळून आणते. यामध्येच आपण आता सर्वप्रथम आधी खोबरं टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडासा असा लसूण घेतलेला आहे. लसूण भरपूर घाला, लसूण घालताना अळूच्या पाण्याला अजिबात कंजूसपणा करायचा नाही, भरपूर लसूण घालायचा. इथे पाच ते सात अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे वाटण मी असं जाडसर करून घेतलेलं आहे. इथे मी थोडासा असा चिंच गूळ असा भिजत ठेवलेला आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. कोथिंबीर तुमच्याकडे असेल तेवढी म्हणजे भरपूर घातली तरी चालेल. इथं आपलं पीठ चाळून झालेलं आहे. इथं थोडीशी मी हळद घेतलेली आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि चिंचन गुळाचं पाणी आहे इथे. आणि आपण हे जाडसर असं वाटण केलेलं आहे. हे वाटण पण आता आपण पिठामध्ये काढून घेणार आहे. चण्याच्या डाळीच्या पिठाची चव एक वेगळीच येते. जर तुम्हाला पित्ताचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही मूग डाळीचे पीठही वापरू शकता, खूप छान होतं. फक्त मूग डाळ भिजवून घ्यायची आणि मिक्सरला वाटून घ्यायची, इतकंच करायचं. बाकीची प्रोसेस सर्व अशीच करायची. त्याचंसुद्धा अळूची वडी खूप छान होते. असा ओवासुद्धा आपण छान असा हातावर व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा हाताच्या साहाय्याने, म्हणजे त्याचा वास एकदम छान येतो. आणि मग टाकायचा. इथे मी दोन चमचे हळद घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे.
आता चिंच गुळाचं पाणी घालताना आपण इथं पाणी घ्यायचं आहे, त्यातली चिंच अजिबात घालायची नाही. चिंच गुळसुद्धा ऑप्शनल आहे, कोण घालतं कोण घालत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी लाल मिरची बेडगी पावडर वापरलेली आहे थोडी. यामध्ये आता एक ते दीड चमचा आपण मीठ घालणार आहे. मीठ आपण आपल्या चवीनुसार वापरायचं आहे, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं त्याप्रमाणे. आता हे इथं ह्याने फेटायचं नाही आपलं डाळीचं पीठ, त्यामध्ये कोथिंबीर अडकली जाते. इथे मी एक म्हणजे पलिदा घेतलेला आहे, त्या पलिदाच्या साहाय्याने आपण पीठ हलवून घ्यायचं आहे सर्वप्रथम. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण लागेल तसं वापरणार आहे. आता हे पीठ मळताना सुद्धा आपल्याला जास्त असं पातळ करायचं नाही की असं जास्त असं घट्टही करायचं नाही, असं मीडियम पीठ करायचं आहे. जसं आपण केकचा बेस करतो तसं करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्या अळूच्या पानांना पीठ लागलं जातं. इथं आपण लागेल तसं पाणी वापरायचं आहे. पाणी एकदम असं घालू नका, नाहीतर पीठ आपलं असं पातळ होण्याची शक्यता असते. इथं आपलं पीठ तयार आहे. यामध्ये आपण स्वतःच थोडंसं असं पिठाची टेस्ट बघायची आहे, मीठ किती कमी आहे किती जास्त आहे हे पाहण्याची मला जरा सवय आहे, त्यामुळे मी पाहतेच नेहमी. थोडंसं मीठ थोडं मला कमी वाटतंय, त्यामुळे मी इथं थोडंसं अर्धा चमचालाही कमी असं मीठ घातलेलं आहे. आता हे पीठ आपण अनेकदा व्यवस्थित हलवून घेऊन बाजूला ठेवून देणार आहे आणि परत आपण करण्याच्या टायमाला यामध्ये सोडा घालायचा आहे. इथे आता पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे. मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. आपण आळूच्या वड्या ह्या उकडून घेणार आहे, परत तळणार आहे, त्यामुळे इथे आता आपलं पाणी उकळेपर्यंत आपण जी पानं घेतलेली आहेत ते आपण लाटून घेणार आहे. या मोदक पात्राला आपण इथे थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या आळूच्या पानाशी चिटकणार नाही, त्याला व्यवस्थित निघतील. आणि आता आपण ह्याला एक झाकण ठेवून पटकन पाणी उकळण्यासाठी ठेवून देणार आहे. इकडे मी थोडंसं तेल घेतले पानांना लावण्यासाठी. हे आता मी पाणी उकळेपर्यंत सर्व पानं अशी लाटून घेणार आहे. पानं व्यवस्थित लाटून घ्यायची, ह्याच्या शिरा पूर्ण मोडून घ्यायच्या अशा प्रकारे. अशा प्रकारे सगळ्या शिरा मी पानांच्या मोडून घेतलेल्या आहेत आणि तेलही लावून घेतलेलं आहे. तुम्हाला ह्या पानाला दाखवते मी तेल कसं लावून घेतलेलं आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, एकदम असं, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित असं लागलं जातं आणि पानंसुद्धा आपली आतपर्यंत अशी व्यवस्थित शिजली जातात. आपली वडी एकदम छान अशी होते. हे पाहू शकता, इकडे मी थोडंसं असं तेल लावलेलं आहे, कारण की हात पोर्शन आत जाणार आहे. तुम्ही आता दोन्ही साईडनी सुद्धा पीठ लावू शकता.
मी यामध्ये थोडासा असा मिश्रणामध्ये सोडा घातलेला आहे. सोडा घालूनसुद्धा मी असं हलवून घेतलेलं आहे. आता आपण पीठ लावून घेऊयात. पीठसुद्धा लावताना पानांना एकदम हलक्या हाताने लावायचं आहे. जास्त असं जाडसर पीठ लावू नका, म्हणजे पानं आपली आतपर्यंत व्यवस्थित शिजली जात नाही, आपली वडी व्यवस्थित लागत नाही. थोडी जरी वडी कच्ची आपली राहिली ना तर घसा खवखवायला लागतो. ही काळजी तुम्ही नक्की घ्या. कोण डबल लावतं पण मी शक्यतो करून सिंगलच लावायचा प्रयत्न करते. पानं अगर जास्त छोटी एकदम अशी कवळी असली की मग डबल लावते. मोठी पानं असली की तुम्हाला डबल पानांची गरज पडत नाही, सिंगलवरच तुम्ही लावू शकता. आपल्यात कार्यक्रम वगैरे असले की आपण बघा आवर्जून असे म्हणजे आळूवडी वगैरे बनवतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे अशा प्रकारे आपल्याला अळूच्या पानांना पीठ लावून घेतलेलं आहे, पाहू शकताय. तुम्हाला आणखीन एक दाखवते डबलचं पण कसं लावतात पीठ. हे आता छोटी आहेत पाने त्यामुळे मी इथं डबल लावलेलं आहे. ही सुद्धा आळूवडी शिजली जाते पण थोडीशी आत कधी कधी पानं कच्ची राहिली जातात, त्यामुळे असं मी सिंगल लावते. आता सगळ्या वड्यांना मी असंच पीठ लावून घेणार आहे. इथे माझ्या सगळ्या पानांना म्हणजे पीठ लावून झालेलं आहे. हे आता आपण दोन स्टेप करणार आहे ह्याच्या. तर असं का म्हणाल तर आपल्या वड्या एकमेकांना चिटकणार नाहीत अजिबात आणि त्याची पानं व्यवस्थित राहतील, त्यामुळे मी इथं दोन स्टेप करणार आहे. यामध्ये टोटल आपली चार ते पाचच अशा वड्याची पानं बसतील. इथे बघू शकता इथे टोटल माझी पाचच बसलेली आहेत. हे आता आपण व्यवस्थित दहा ते पंधरा मिनटं अशा उकडून घ्यायच्या आहेत वड्या आपल्याला. असं झाकण चांगलं त्याची हवा अजिबात बाहेर गेली पाहिजे नाही पाहिजे असं लावून घ्यायचं. इथे आपल्या दहा ते पंधरा मिनटं झालेल्या आहेत. वड्या शिजलेल्या आहेत का नाही पाहणार आहोत आपण. इथे तुम्ही चाकू किंवा काटा चम्मच वगैरे असला तर तो घ्या. मी इथे चाकू घेतलेला आहे, ते बघणार आहे आपण आपल्या वड्या शिजलेल्या आहेत का नाही. अजून थोड्या कच्च्या आहेत त्यामुळे थोडा मी आता म्हणजे ह्यामध्ये उलट्या पालट्या करून घेणार आहे, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित शिजतील. आणि आपण झाकून ठेवून द्यायचं आहे पाच मिनटासाठी. मी इथं वड्या पलटून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय. एखादा असा चमचा वगैरे घ्या, ह्याच्या वाफा खूप पोळतात. इथं वाफा पोळायला लागल्यामुळे मी असं केलेलं आहे. चमचा म्हणजे चिमट्याच्या साहाय्याने वड्या पलटून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकताय मी पाच मिनटं झाकण ठेवलेलं होतं.
ते झाकण काढून बघितलेलं आहे परत एकदा आणि आपल्या वड्या पूर्ण शिजलेल्या आहेत, त्यामुळे मी ह्या काढून घेतलेल्या आहे. आता दुसरी जी आपल्या वड्यांची पानं होती ती मी ठेवत आहे. इथे चार टोटल राहिलेली होती, चार ते पाच, तीसुद्धा आपण झाकण लावून अशा प्रकारे उकडून घ्यायची आहेत. इथे बघू शकताय पानांचा कलर वगैरे किती छान राहिलेला आहे. पानांचा कलर ह्यामुळे चांगला राहिला, आपण तेल लावून घेतलं होतं त्यामुळे पानांचा कलर व्यवस्थित चांगला राहिलेला आहे आपल्या. आणि तुम्हाला वड्या दाखवते कशा आपल्या छान आतपर्यंत शिजलेल्या आहेत. ह्या तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. आमच्यात अजून वास यायला लागला तोपर्यंतच मुलं आलेले आहेत मागायला. मी थोड्या ह्यातल्या वड्या मुलांना देणार आहे. ज्यांना ऑइली वगैरे खायचं नसतं त्यांनी अशा प्रकारे खाऊ शकता. इथे मी सर्व वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये एका तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल आपण घेताना सुद्धा थोडं घ्यायचं आहे, जास्त तेल घ्यायचं नाही. आणि हे जे राहिलेलं तेल असतं आपलं, त्याचा तुम्ही डाळ तडका करून बघा, खूप छान लागतो. हा माझा अनुभव आहे. हे जे मी एकदा डाळ तडका केला होता इतका छान झाला होता. मग नेहमी केव्हा तेल राहील आळूच्या पानांचं तेव्हा मी डाळ तडका करते, खूप छान लागतो ते. इथे आता अशा प्रकारे एक म्हणजे आपल्याला जास्त असं झारीच्या साहाय्याने हलवायचं नाही, हलक्या हलक्या हाताने हलवायचं आहे, कारण की आपलं ते कोटिंग जे केलेलं असतं ते तुटलं जाऊ शकतं. त्यामुळे हलक्या हाताने अशा वड्या हलवून घ्यायच्या आहेत आणि एकदम असा चॉकलेटी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. इकडे बघू शकताय आपल्या आळूच्या वड्यांना किती छान असा कलर आलेला आहे. आता सगळ्या वड्या मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. वड्या तळताना थोडासा असं गॅस थोडासा मीडियम ठेवूनच तळायच्या, म्हणजे छान तळल्या जातात. तुम्ही डायरेक्ट पीठ लावूनसुद्धा पाने तळू शकता, त्याच्या पण वड्या खूप छान होतात. पण ती पानं एकदम अशी चिरून घ्यायची, मगच त्याचे अशा वड्या छान होतात. इथे मी एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि एक चमचा मोहरी घेतलेली आहे. ही छान अशी तडतडून घ्यायची आहे आपल्याला आणि यामध्ये वड्या टाकायच्या आणि थोडंसं असं उलताण्याच्या साहाय्याने हलवून घ्यायच्या. एकदम अशी छान चव येते, दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात घेऊन जाऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
आजची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.